इथे स्टार मॉलमध्ये आली तर इथे काकड्या खूप छान असतात गोड गोड. मी ना दोन किलो बघते आता, दोन किलो घेतलेले आहे. तो तर हे ना वास किती छान पहा ना. हम्म, हा गोड असतो. थांबा, काकड्या घ्यायच्या आहे मला. ताज्या आहे ना काकड्या? हा. तर चला आता आवरून देते, म्हणजे आवरून म्हणजे सगळं सामान बाहेर काढायचं आहे. आणि जे कलर पडलेला आहे ना खाली फरशीवर तो क्लीन करून टाकायचे, कारण तिथे माझी स्टीलची मांडणी होती ना ती सध्या ठेवून देणार जोपर्यंत माझी pantry पूर्ण होते तोपर्यंत. आणि त्याच्यावर मग हे डबे वगैरे काही, कारण इथे खूप पसारा झालेला आहे. तर इथे आम्ही आता ना सोल्युशन आणलं कलर काढायचं, तर असं सोल्युशन आहे, तुम्हाला डब्बा दाखवते. तर त्याच्यावर लिहिलेलं आहे की थर्टी मिनिट ब्रशने म्हणजे आधी असं कलरवर लावून ठेवायचं थर्टी मिनिट, आणि त्याच्यानंतर मग कलर इझी निघून जातो. तर तिकडून लावून आणलेला आहे, तर आता परत एकदा इथे लावून घेते उरलेला. तर इथे आपली pantry एकदम मस्त छान आवरलेली आहे, मी बघू शकता. हाय हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum या चॅनलवर खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे तेच सकाळचे आता वाजले साडेनऊ आणि ना इथे मी पापड भरून ठेवते, एक्सरसाइज करायची बाकी, घरातलं आवरायचं बाकी आहे. तर म्हटलं आता दोन दिवस पापड मस्त छान वाळले तर भरून ठेवू. तर ह्या डब्यात भरून ठेवते, याच्यात बरोबर मावतील. तर आपले नागलीचे पापड इतके छान चविष्ट झालेले आहे, मस्त. तर मस्त आता वर्षभर खाण्यासाठी झाले पापड, ते पण घरचे आणि स्वतः केलेले घरी, खूप भारी वाटते मस्त. आता मी ना उद्या वगैरे बटाटा आणि साबुदाण्याची पापड करणार. अजून मला धना पावडर करायची आहे बाकी आहे. तर बघू शकता मस्त पापड बसून गेलेले याच्यामध्ये छानपैकी. आणि इथे ना मिरची आणलेली होती, ती पण मला ना वाळली मस्त छानपैकी निवडून ठेवली. तर ती पण मला जाड मिरची करून करे ठेवायची आहे. तर ती लवंगी मिरची खूप तिखट आहे. तर एवढं काम झालेलं आहे.
तर गुलाबाला इतकी फुलं आलेली आहे ना, बघू शकता हे नवीन इथे कळ्या आणि फुल आलेलं आहे, इतके छान. आणि इकडे पण ऑरेंज कलरचं खूप भारी आले, बघू शकता. आणि व्हाईट तर भरपूर आलेले आहे तिथे, तर खूपच आले, मस्त छान दिसत आहे, एकदम भारी वाटतं. आणि आपलं मॉन्स्टेरा पण मस्त ना, मला वाटतं जगणार नाही. आणि याच्यात ना लिलीचं झाड आले वाटतं बहुतेक. आणि कसले काय माहिती आले, माहितीच नाही कसल्या बिया आहे त्या. आणि मस्त मॉन्स्टर असं बघू शकता किती छान ग्लॉसी ग्लॉसी. इथे झेंडू, झेंडूला मस्त आता कळ्या येतीलच छानपैकी. आणि आपलं हे मॉन्स्टेरा मी पूर्ण कट करून टाकलं होतं, इतकं छान ग्रो होतंय, बघू शकता एकदम मस्त मोठे मोठे पानं. वेली मॉन्स्टेरा आहे हा, तर इतकी मोठे मोठे पाने बघू शकता, एकदम किती छान डिझाईन आहे पानाची. तर याचं ना नुसतं फांदी लावली ना अशी तरी जगून जातं, म्हणजे पान तोडून लावलं ना जमिनीत तरी ते जगून जातं. आणि मस्त मनी प्लांट सारखं हिरवगार दिसतं आणि इतकं छान दिसतं ना उन्हाळ्यामध्ये हिरवं. आपल्या घरात पण इंडोर प्लांट म्हणजे घरात पण तुम्ही लावू शकता हे मस्त वेली मॉन्स्टेरा म्हणता याला. तर किती सुंदर पानं डिझाईन दिसते, एकदम मस्त झालेला भरलेला आहे पापडचा, मस्त बघू शकता. आणि त्याच्यामध्ये ना तीळ पण भरपूर भर दिसते त्याच्यामध्ये, जिरे ओवा किती छान दिसतंय. तर इतक्यात कियाराला घेऊन आली स्कूलमधून आणि आवरलं स्वतःचं. तर तेच फ्रेश झालं, मस्त फ्रेश वाटतंय. तर म्हटलं चला बसू थोडंसं आणि बोलू तुमच्याशी. तर एक्सरसाइज झाली माझी, त्याच्यानंतर आवरलं. एक्सरसाइजने ना इतकं फ्रेश वाटतं मला आणि थकवा येत नाही काहीच, एकदम मस्त. म्हणजे अशी सवयच पडली मला एक्सरसाइजची. जर एक्सरसाइज नाही ना केली तर मग त्या दिवशी मला असं थकवा येतो, विकनेस असं होतं. तर तेच आता कियाराला अभ्यास द्यायचा आहे की जेवण करायचं, काय करायचंय? जेवण? हम्म हां, तर कियाराला दूध पोळी देते आणि विहानला पण देते जेवायला.
जेवण.
आणि माझ्यासाठी मी तर काकडी खाल्ली, माझ्या काकड्या संपलेल्या आहे. तर मी ना आज संध्याकाळी स्टार मॉल दुपारी जाईल. मेन रोडला पण थोडंसं काम आहे आणि मेन रोड म्हणजे आपल्या नाशिकमधला स्ट्रीट मार्केट, तिथे थोडंसं काम आहे. त्याच्यानंतर झाडू घ्यायचं आहे मला तिथून, तर झाडू घेईल वगैरे. आणि त्याच्यानंतर ना स्टार मॉलला जायचं, तिथे इतक्या भारी काकड्या भेटतात ताज्या ताज्या आणि इतक्या मोठ्या आणि इतक्या गोड लागतात त्या काकड्या. तर ग्रीन कलरच्या वेगळ्या म्हणजे काकड्यांमध्ये खूप प्रकार असतात, तुम्हाला माहिती आहे. तर मला तिथल्या काकड्या खूप आवडल्या. एक दिवस मी एक किलो आणून बघितल्या, पटापट संपून गेल्या. तर मी आज ना दोन अडीच किलो घेऊन घेणार आहेत. किती सदोतीस का एकतीस रुपये किलो आहे वाटतं, एकतीस रुपये किलो. तर मग दोन अडीच किलो घेईल मी आज तिथून. आणि बाकी बघू फळं दुसरे काय असेल तर तर ते पण घ्यायचे. तर स्टार मॉलला मी जाणार आणि घेऊन येणार आज संध्याकाळी, म्हणजे दुपारी जाऊ आम्ही चार पाच वाजता आवरलं की. आणि ना मला आता हे आवरायचंय, काय म्हणता आपलं काय आपलं काय म्हणता pantry. पॅन्ट्रीमध्ये खूपच पसारा झालेला आहे, तर तो आवरायचा आहे थोड्या वेळाने. आता कियारा आणि विहानला जेवण देते आणि मग जेव्हा आवरेल ना त्यावेळेस बोलते तुमच्याशी. चला तर कियाराला जेवण देते. विहान जेवायचं ना, जेवायचं. तर आता संध्याकाळचे पाच वाजलेले आहे. तर आता आम्ही बाहेर चाललो, म्हटलं येऊनच pantry आवरेल. तर तेच मेन रोडला काम आहे, झाडू आणायचं आहे. त्याच्यानंतर मग स्टार मॉलला जायचं आहे, काकड्या आणायच्या. इथे फ्रेश भाज्या असं नेहमी तुम्हाला दाखवते स्टार मॉलला. तर मस्त थंड हवा सुटलेली आहे आणि संध्याकाळचीच निघतो आम्ही. तर चला आता जेव्हा जाईल आपलं नाशिकचं स्ट्रीट मार्केट म्हणजे तुम्हाला दाखवेल तुम्हाला पूर्ण, तर बघू. तर इथे मेन रोडला आलेलो आहे. तर हे नाशिकचं आहे स्ट्रीट मार्केट. तिथे सगळ्या गोष्टी मिळतात, जसं घरातल्या वस्तू, कपडे, म्हणजे ज्या छोट्या छोट्या गोष्टी लागतात ना घरामध्ये, जे आपलं तुळशीबाग आहे ना याच्यातलं काय म्हणतात आपलं पुण्याचं, तसंच सेम हे इथलं मेन रोड स्ट्रीट मार्केट आहे नाशिकचं. तर तेच इकडे आलेले आहे. मला ना झाडू आणि फरची फरची पुसायचं म्हणजे आहे माझ्याकडे, पण पायऱ्या पुसायला एक नुसतं मॉप घ्यायचा आहे साधा, तर ते एक दोन वस्तू घ्यायच्या आहेत. तर तेच घेण्यासाठी म्हटलं चला जाऊ. आणि तेच तुम्हाला दाखवत होती. तर आज एवढी गर्दी नव्हती मेन रोडला, इथे इतकी गच्च भरलेला असतो रस्ता हा, जाग म्हणजे जायला एकदम रोड रिकामा नसतो. तर तिथे ना गेलं तर टू व्हीलरच घेऊन जावं लागतं, ती पण ॲक्टिवा स्कूटी वगैरे तेच घेऊन जावं लागतं, म्हणजे पटकन उतरून शॉपिंग करता येते. तर इथे मुलींची जास्त गर्दी असते, मुली जास्त ज्वेलरी म्हणजे नाही का कानातले वगैरे असं काही काही घेत असतात. आणि इथे ना तर इथे मध्येच काहीतरी होतं, तर तिथले सगळे ऑफिसर्स वगैरे आलेले, काहीतरी असेल त्यांचं सेलिब्रेशन, तर तेच आलं होतं पुढून. तर इथे आम्ही स्टार मॉलला आलेलो आहे. तर चला आता बघू. ते तर नाही ना, वास किती छान पहा ना.
कसं आहे सांगा
हम्म हा गोडा. थांबा, काकड्या घ्यायच्या मला.
कुठे?
ताज्या ना काकड्या?
चौतीस चौतीस रुपये घे.
हा, स्टार मॉलमध्ये आली तर इथे काकड्या खूप छान असतात गोड गोड. मी ना दोन किलो बघते आता, दोन किलो घेतलेले आहे. हा
वीस रुपयाला.
एक के जी का?
हा, वीस रुपयाला. काय हे
चांगलं घ्या असं म्हणजे कडक.
कुठे आहे ना?
हा हा चांगलं वाटतं.
खूपच झालाय ना सकाळी पण. मेन म्हणजे गर्दी खूप आहे इथे.
हे एक के जी
किती?
किती हे? नऊशे अठ्ठेचाळीस.
एकोणीस अठरा रुपयाला.
हा चांगलं आहे का? हा अठरा रुपयाला. काय
नाही घेतला, चला ना पंधरा रुपयाला.
पंधराला आहे का हे? वेगळ्या काकड्या आहे ना हिरव्या, त्या पण चांगल्या लागता वा.
हा, मग भारी का नाही?
नका नाही.
हा, त्या झुकिनी आणि ह्या झुकिनीमध्ये काही फरक आहे का?
हे ग्रीन पीसचं कितीला असतं?
चालेल. काय बघते?
चला तुम्हाला शोधत होते, तुम्हाला नाही काय बघितलं मी नाही मग बघत तुमच्यासारखी तुमच्यासारखी नाही बघत बसत ते.
काय बघते इकडे? काहीतरी बघितलं असेल तू. हा, काहीतरी बघितलं असेल इकडे. हा, काय
हम्म
इकडे बघितलं असेल काय?
या इथे तुम्हाला इकडे काय दाखवते. हे बा
काय?
धुप्पा कशी
हा,
भारी ना. घरी आले आणि ना इथे बघू शकता हा मोठा झाडू आणलेला आहे मी, जम्बो झाडू. एकशे चाळीस रुपयाला मिळाला, पण एकशे तीसला दिला त्यांनी. आणि घासणी वगैरे असं घेऊन आली सामान, आणि आपलं लिक्विड घेऊन आली स्टार मॉलमधून, भांडे घा घासण्याचं लिक्विड वगैरे. तर तेच आता स्वयंपाक करते आणि पटापट ना मला इथला पसारा आवरला. इथे बघू शकता भरपूर पसारा पडलेला आहे. हा सगळं काढून हे टेबल पण मला बाहेर काढून ठेवायचं आहे. आता मी स्वयंपाकात ना उडदाची डाळ टाकून देते आणि भात टाकणार फक्त, आणि माझ्यासाठी ना ज्वारीची किंवा बाजरीची भाकर करणार. तर चला डाळ वगैरे टाकून देते आणि मग बोलते तुमच्या. काल मला काल मला pantry आवरायचंच होतं, जमलंच नाही मला. म्हटलं चला आता आवरू, दुपारी वेळ आहे मला. सगळं आवरलं घरातलं, सगळं स्वयंपाक वगैरे पूर्ण जेवण वगैरे मस्त झालं. तर म्हटलं चला आता pantry आवरून देऊ. हे सगळं सामान आता बाहेर काढते. चला तर चला आता आवरून देते. म्हणजे आवरून म्हणजे सगळं सामान बाहेर काढायचं आहे. आणि जे कलर पडलेला आहे ना खाली फरशीवर तो क्लीन करून टाकायचे, कारण तिथे माझी स्टीलची मांडणी होती ना ती सध्या ठेवून देणार जोपर्यंत माझी pantry पूर्ण होते तोपर्यंत. आणि त्याच्यावर मग हे डबे वगैरे काही, कारण इथे खूप पसारा झालेला आहे त्याच्यामुळे तर आता साईडला काढून ठेवते. तर इथे तेच दुसऱ्या दिवशी मी pantry रूम आवरायला घेत होती. तर इतका पसारा होता ना तिथे, तर म्हटलं आज आवरू उद्या आवरू, मग आज वेळ काढला. तर तेच म्हटलं ह्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवते की pantry रूम आवरून वगैरे मस्त ठेवणार, कारण कलर दिला होता ना तर सगळा कलर तो फरशीवर पडला होता, तर निघतच नव्हता तो कलर. तर मग आम्ही जाऊन ना सोल्युशन घेऊन आलो एक कलर काढायचं, तर ते दाखवतेच तुम्हाला कसं लावायचं वगैरे. तर इथे मी सगळ्या गोष्टी बाहेर काढून ठेवते, ज्या नाही लागणार त्या फेकून देणार. पिशव्या तर इतक्या झालेल्या आहे ना, तर त्या भरून ठेवते मी पिशव्या, कारण त्या लागतात कचरा वगैरे काढायला, त्याच्यातच मी काढते. आणि हा टेबल आहे, त्याच्यावर उभं राहून वैभवने कलर दिला होता, तर ते टेबल पण आम्हाला ना गच्चीवर नेऊन ठेवायचं आहे. तर इथे तेच मी पटापट सगळं काढून घेतलेलं आहे सामान. आणि बाकीच्या एक दोन गोष्टी जे पंचपदारी भांडे भरून ठेवलेले ना लग्नाचे वगैरे ते सुद्धा काढायचे आहे. तर इतका पसारा ना काहीच यूज होत नव्हता pantry रूमचा, तर म्हटलं चला आज आवरून देऊ. आणि जी मोठी मान्य आहे ना माझी स्टीलची लग्नाची, तर ती ठेवून त्याच्यावर काही लागणारे डबे वगैरे मी आवरून देईल, ते तुम्हाला नंतर लास्टला दाखवेलच कशी pantry आवरली ते. तर इथे हे सगळं टेबल वगैरे काढून ठेवलेलं आहे. आणि अजून तरी भरपूर वस्तू आहे मध्ये, तर त्या पण काढून ठेवते. पिशव्या तर बापरे भरपूर पिशव्या आहे. तर तेच विहानला झाडू सांगितलं, म्हटलं आता झाडून घेईल आणि मग ते सोल्युशन झा टाकावं लागेल.
तर इथे हे ना डोंगरीला एक्झिबिशन लागले होते तेव्हा आणलेली ही सूर्यांची कुंडी.
ते सोल्युशन टाकलं ना तर तीस मिनिट ठेवायचं वाटतं, अर्धा तास ठेवून तो कलर निघून जातो, तर ते दाखवतेच तुम्हाला नंतर.
तर बघेल आता प्लांट वगैरे लावेल.
तर चला आता मी पटापट पटापट बाकीच्या वस्तू काढून घेते आणि मग दाखवते.
चल मी येतो ना.
आणि ही माझी मातीची भांडे हे हे पण क्लीन करून ठेवून द्यायचे, वरती ठेवून देते मी. ते पातेलं आहे आणि हे अशी छोटीशी,
कसं काय मुंगी?
याच्यात काय बनवलं होतं आपण, भात बनवला होता वाटतं त्याच्यात चिकन.
चिकन. हा.
आणि हे ना जुनं, याच्यापेक्षा मोठं होतं ना अजून एक, कशा त्याच्यात
हम्म. आज बनव बरं काय ते.
म्हणजे ओल्ड फोन ते त्याच्यात ओल्ड.
ही ना गॅस टाकी खाली नेऊन ठेवायची आहे.
तर इथे पूर्ण रिकामं झालंय. इथे ते बाकीचं काढून घेते.
नवीन नवीन
आहे
चष्मा माझा.
याच्यात ब्रश आहे ना,
ये
भांडे. तर याच्यात सगळे भांडे भरून ठेवलेले मला बघायचे कोणती कोणती भांडे आहेत.
भांडे सगळे जुने भांडे
भांडे.
ते तेव्हाचे.
तर खूप छान तांब्याची छोटीशी कळशी आहे. ही रुपालाईन दिली होती याला काय राखी पौर्णिमेला कियाराला दिली होती. हे आहे नंतर. आणि हे वेपर्स करायचं इतकं छान माझं भेटलेलं. मी डोंगरीला एक्झिबिशन लागलं तिथूनच आणलं होतं. जे पंजाबी लोक असतात ना काही काही कढई वगैरे घेऊन, तर त्यांच्याकडून आणलेलं. तर इतके छान वेपर्स येतात त्याच्यामध्ये, बा पातळ पण नाही जाड पण नाही, एकदम मीडियम साईजचे. तर मस्त मला आवडतं हे.
हे किती जड आहे ते.
खलबत्ता येतो, खलबत्ता.
याचं असं.
तर याच्यात जे भांडे जे मला लागत नाही ते भांडे आहेत. तर आता इथे झाडून घेते आणि मस्त कलर दिलेला आहे, खूप छान दिसतं हे. तर बघू शकता इथे कलर पडलेला आहे ना, तर तोच मला क्लीन करायचा आहे. तर तो असा निघत नाही, तर त्याला काहीतरी ना सोल्युशन आणावं लागेल हे कलर काढायला, तेव्हा निघेल. तर अशी आहे माझी पँट्री. तर इथे ना कप्पे करायचे तुम्हाला माहितीच आहे. आणि माझं पँट्री आहे ना, जसं किराणा वगैरे तो सगळं इथेच ठेवणार मी. तर सध्या तर आता ती मांडी ठेवून देते.
मेणबत्ती लावायची. तर आता याच्यात हे भांडे ना, तर ते मांडणी आता ठेवेल, मग शेजारी ही भांड्यांचं ठेवून देईल. तर भांड्यांचं एका साईडला ठेवून देते मी. नाही, आधी आवरायचं मला, कलर काढवायचं आहे, तर इकडे ठेवते सध्या. त्याच्यानंतर हे हे आता बाहेर देते ठेवून. चला,
Our economy. Our auto industry, our pharmaceutical industry, they're all on the line. Agriculture.
इथून बघू शकता काही पसारा दिसत नाही. पहिले खूप पसारा दिसायचा इथे, गॅस टाकी वगैरे सगळं पडलेलं असायचं. तर म्हटलं चला आज फायनली आवरून घेऊ सगळं, वेळ आहे तर. तर मी आता ना बा सामान बाहेर काढून ठेवलेलं आहे बाकीचं, ते फक्त आता क्लीन करणार. जे कलर आहे ना तुम्हाला दाखवलं ते, तर हे कलर सगळं पूर्ण क्लीन करणार, सोल्युशन टाकून पुसून घेणार. आणि त्याच्यानंतर इथे मांडणी आहे ना स्टीलची माझी, ती ठेवणार इथे. इथे पंचपात्र ठेवणार कोपऱ्याला, गॅस टाकी ठेवणार आणि त्या मांडणीवर सगळे डबे वगैरे, आपले हे डबे आहे ना पिठाचे डबे, हे सगळे डबे मी तिथे ठेवणार. तर असं आवरायचं आहे आता सध्या. तर काढून ठेवलं मी सगळं, आता फक्त सोल्युशन टाकून क्लीन करावं लागेल. तर संध्याकाळी ते करेलच मी कंप्लीट. पूर्ण आवरलं की डायरेक्ट तुम्हाला दाखवेल नंतर. चला, तर इथे आम्ही आता ना सोल्युशन आणलं कलर काढायचं. तर असं सोल्युशन आहे, तुम्हाला डब्बा दाखवते. तर त्याच्यावर लिहिलेलं आहे की थर्टी मिनिट ब्रशने, म्हणजे आधी असं कलरवर लावून ठेवायचं थर्टी मिनिट, आणि त्याच्यानंतर मग कलर इझी निघून जातो. तर तिकडून लावून आणलेला आहे. तर आता परत एकदा इथे लावून घेते उरलेला हे, बघू कलर निघतो की नाही, तुम्हाला पण दाखवेल मी.
तर इथे संपलेलं आहे, तुम्हाला डबा दाखवते मी आता. तर म्हटलं चला आता आवरायचंच आहे आपलं पँट्री, तर तुम्हाला ते पण दाखवते की तुमच्या घरात जर कलर पडलेला असेल वगैरे तर तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही हे सोल्युशन वापरू शकता. तर इथेच ठेवते. तर आता हे ना थर्टी मिनिट राहू देते आणि थर्टी मिनिटांनी जेव्हा काढू ना त्यावेळेस तुम्हाला दाखवेलच. आणि तर हे सोल्युशन आणलं पेंट रिमूव्हर, तर हे लावून थर्टी मिनिट ठेवायचं आहे. तर हे दोनशेला बॉटल भेटते हार्डवेअरवाल्यांकडे किंवा कलर्स भेटतात, कलर घेता ना तुम्ही तिथे भेटेल. तर बघू आता थर्टी मिनिटांनी ते कलर काढून पूर्ण मग फरशी पुसून वगैरे घेणार. तर हे लावलेलं आहे सध्या. तर इथे आपली पँट्री एकदम मस्त छान आवरलेली आहे, मी बघू शकता. इथे मांडणी ठेवली इथे आणि इथे मस्त बॉक्स हे ठेवले, जाळ्या ज्या मी वेस्ट साईडमधून घेऊन आली होती. त्यात कांदे आहे थोडेसे जे वापरायला, याच्यात ना सॉसेजचे बॉटल वगैरे ते असं ठेवलेले, अंडे. आणि इथे बाकी असे डबे ठेवून दिले. आणि याच्यात ना एकात एक सहा सात डबे आहेत ते ठेवले. इथे टोपलं ठेवलं, इथे डब्बा वगैरे असं ठेवलं. आणि इथे गॅस टाकी ठेवली, ती गॅस टाकी इथे खूप खराब दिसत होती, ती ठेवली. पंचपात्री आहे. आणि इथे पिशव्यांची पिशवी बघू शकता इथे. तर इथे नुसता पिशव्या असा याच्यामध्ये ज्या लागतात मला फ्रीजमध्ये ठेवायला किंवा मग धान टाकायला वगैरे. तर आणि खालचं तुम्हाला मेन म्हणजे हे दाखवते, फ्लोअर बघू शकता सगळं गेलेलं आहे कलर त्या केमिकलने, केमिकल म्हणजे काय ते लिक्विडने, सोल्युशनने, तर सगळं कलर गेलेला आहे.
टर्पंटाईन.
मस्त क्लीन केलं आणि आता इथे आवरून दिलं मी सगळं. आणि मांडणी सध्या ठेवलेली आहे सध्या, नंतर तर कप्पे येणारच आहे. पण मस्त पापड नवीन केलेले हे ठेवलेलं आहे. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. असा होता माझा पूर्ण ब्लॉग, कसं वाटलं ते नक्की सांगा. स्टार मॉलला गेलो, काकड्या वगैरे घेतल्या, त्याच्यानंतर मग हे दुसऱ्या दिवशी आज आवरलं आणि तुम्हाला दाखवलं कसं आवरलं. तर I hope तुम्हाला आवडला असेल बघायला ब्लॉग, आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर तेच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.